काँग्रेसकडून सोलापूर जिल्ह्यातील विधानसभेच्या 11पैकी 6 जागांवर दावा करण्यात आलाय. त्यामधील सर्वच्या सर्व 6 जागा या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील असल्याची माहिती आहे. काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्याकडे बैठकीत ही मागणी केली आहे. शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या मागणीला काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी देखील दुजोरा दिलाय. प्रणिती शिंदे विजयी झालेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्वच्या विधानसभेच्या जागेवर काँग्रेसनं हा दावा केलाय. काँग्रेसच्या या दाव्यामुळे महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये काहीशी नाराजी होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडी चर्चा सुरू आहे. अद्याप कोणताही निर्णय झाला नाही. जो पक्ष ज्या ठिकाणी निवडून येईल त्या ठिकाणी त्या पक्षाचा उमेदवार उभा करायचा, अशा प्रकारची चर्चा सध्या महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणता पक्ष किती जागा लढवेल यापेक्षा कोणत्या जागेवर कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल यावर अधिक भर दिला जाणार असल्याचं बोललं जात आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.